आई, प्रेम, ममता व संस्काराचा साहित्यिक सोहळा. राज्यस्तरीय आईविषयक काव्यसंग्रह प्रकाशन, काव्यसंमेलन व सन्मान कार्यक्रम पुण्यात दिमाखात संपन्न. CA doctor Shankar Andani यांचे भव्य आयोजन. आईच्या प्रेम, ममता, वात्सल्य व त्यागाला साहित्यिक अधिष्ठान देणाऱ्या आई प्रेम ममता वात्सल्य या राज्यस्तरीय प्रतिनिधी काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा, राज्यस्तरीय आईविषयक काव्यसंमेलन तसेच आदर्श कर्तृत्ववान माता सन्मान व आदर्श साहित्य सेवा सन्मान असा बहुआयामी साहित्यिक सामाजिक कार्यक्रम पुण्यात उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम Sita Trust Association, Sitasai Indian Trust Association यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचे लेखक, संपादक, संकल्पक व आयोजक म्हणून मातृभक्त आचार्य CA प्राचार्य डॉक्टर शंकर घनश्यामदास अंदानी, अध्यक्ष सीतासाई ट्रस्ट यांनी आयोजित केला होता व मुख्य महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या काव्यसंग्रहात आई विषयावरील 1121 मराठी कवितांचा प्रतिनिधिक समावेश आहे. या ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्षपद पद्मश्री कर्मवीर माननीय श्री भिक्खू रामाजी इदाते यांच्या अध्यक्षतेखाली अत्यंत थाटात संपन्न झाले. कार्यक्रमास योग सद्गुरू महामंडलेश्वर डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज आणि यांचे पावन आशीर्वाद लाभले. राज्यस्तरीय काव्यसंमेलन दुपारी 3 ते 5:30 या वेळेत प्रसिद्ध कवी डॉक्टर पल्लवी बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती डॉक्टर मंदाताई नाईक यांच्या पर्यवेक्षक अंतर्गत राज्यस्तरीय आईविषयक काव्यसंमेलन संपन्न झाले. या काव्यसंमेलनास पद्मश्री माननीय डॉक्टर उदय देशपांडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी पद्मश्री डॉक्टर उदय देशपांडे व सहकारी यांच्या मल्लखांब प्रात्यक्षिकाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे व मान्यवर म्हणून पद्मश्री राहीबाई पोपरे, बीजमाता पद्मश्री डॉक्टर उदय देशपांडे, खासदार मेघाताई कुलकर्णी, मनीषाताई लडकत, अध्यक्षा भाजपा महिला आघाडी पुणे, प्रियांकाताई शिंदे, सरचिटणीस भाजपा पुणे शहर, डॉक्टर सुरेश राठोड, कार्यकारी संपादक दैनिक रोखठोक व INDIAN POLICE MITRA BHARAT मुख्य अधिकारी, रोहिणी राठोड, प्रचार व प्रसिद्ध प्रमुख Bhajpa Pune, doctor Manda Naik, doctor Pallavi Bansode, doctor Nilambar Ganu, doctor Shailaja Karode आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात समाजासाठी प्रेरणादायी ठरलेल्या 21 मातांना आदर्श कर्तृत्ववान माता सन्मान आणि मराठी साहित्याची सेवा करणाऱ्या 11 कवी कवयित्रींना आदर्श साहित्य सेवा सन्मान प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप पाटील व रुपाली पाठक यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. आई या विषयाला साहित्य, संस्कृती व समाजमूल्याचे सखोल अधिष्ठान देणारा हा उपक्रम उपस्थित रसिक, साहित्यिक व मान्यवरांसाठी स्मरणीय ठरला.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.